श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. तुम्हाला माहीत आहे का, रुद्राक्ष केवळ मणी नाही, तर ती भगवान शिवाची ऊर्जा आहे. आज आपण रुद्राक्ष माळा धारण करण्याचे अद्भुत फायदे आणि त्याची योग्य विधी पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. फायदे. एक. मनशांती. हे मन शांत करते आणि तणाव कमी करते. दोन. आरोग्य लाभ. रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. तीन. सकारात्मकता. नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मकता आकर्षित करते. चार. सुरक्षा कवच. हे धारकासाठी एक संरक्षक कवच म्हणून काम करते. धारण करण्याची योग्य विधी. पायरी एक. माळा सोमवार किंवा शिवरात्रीसारख्या शुभ दिवशी धारण करावी. पायरी दोन. ती धारण करण्यापूर्वी माळा गाईचे दूध किंवा गंगाजलमध्ये स्वच्छ करा. पायरी तीन. शंकराच्या मूर्तीसमोर माळा ठेवून एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करा. या विधीनंतर माळ श्रद्धेने धारण करा. ती परिधान करताना मनात शांतता आणि आदर ठेवा. लक्षात ठेवा, माळा नेहमी स्वच्छ आणि सन्मानाने ठेवावी. रुद्राक्ष धारण करून तुम्हीही शिवाचा आशीर्वाद मिळवा. जय शिवशंकर. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सेव्ह करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.